या लाईव्ह, कोण कोण लाईव्ह आहे? जेवण वगैरे झालं का नाही तुमचं? आज रविवार, काय स्पेशल होतं तुमचं मग? Sunday special? आमची तर मासे फ्राय केले ते आणि माशाचीच भाजी होती, कालवण होतं, कालवण, भाजी नाही, कालवण आणि चपाती आणि भात. चपाती, भात, माशाचं कालवण आणि मासे फ्राय केले ते. तुम्ही सांगा, आज काय रविवारचं मटन, चिकन वगैरे काय? हो मम्मा, खेळ. या लाईव्ह. काय म्हणतोय?
आईकडे जातो.
आईकडे जायचं आता? आईकडनं आलंस ना तू? हम्म? तुझे छोटी उशी कुठे?
ते पाडेन ते.
<laughs> आता इथं तर येऊन बसणार आहेत, मला माहिती. पिलू, <laughs> हाय कर, हाय पिल्लू, हाय कर. काय खातो दाखव, काय खातो दाखव. चॉकलेट. काय ते, काय ते, काय आहे? <laughs> हो, कोण आले हो? वैशाली दाभाडे, हाय. हाय कर, हाय कर, हाय कर पिलू, हाय कर. हे बघा, इथं मी ठेवलंय, ह्याच्यावर म्हणलं फोन ठेवा, तर ह्याच्यावर माझं मुलगा येऊन बसलाय. <laughs> हे ठेवायचं बाजूलाच राहील, आता हेच हे खेळत बसलाय.
तिकडे कर का, माझं तोंड नको दाखवू.
आणि तू तिथं माझा नवरा अवतार घेऊन बसलाय आज रविवारचं. हा पिलू, हाय कर ना, हाय. असं कर, असं. चॉकलेट दे, चॉकलेट दे खायला, चॉकलेट दे. नाही, तुझं आहे. हा, माझं आहे म्हण. हा, माझं आहे. जेवण झालं का? बोल, जेवण झालं का? अरे, तिकडं पडन तर लय लागेल ना पिल्या. या लाईव्ह, कोण कोण लाईव्ह आहे? अजून कोणच लाईव्ह नाही आलं, या लवकर.
सागर मोरे, काय कमेंट्स आहे? हो, आमचं जेवण आता म्हणजे झालंच आहे, करायचं आहे 5-10 मिनिटांनी. उशिरा असतं आमच्या इथं. तुमचं झालं का जेवण? हाय. दे चॉकलेट, दे चॉकलेट दे.
मी नाही येते.
नाही.
मी
नाही चॉकलेट.
मी येते.
हां.
मी
तुझं चॉकलेट आहे, तुझं आहे. हाय. ते म्हणते माझं चॉकलेट आहे. <laughs> जेवण वगैरे झालं का? जे कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब करा. दिनेश हाय. सबस्क्राईब करा जे नवीन असेल त्यांनी. हे कोणी? अमित. अमित हाय. हाय अमित.
हात धुतो का? हात धुतो? चल ना.
Manoj Gupta hello. Hello. Subscribe करा, लाईक करा प्लीज.
पप्पा दे.
लाईक नाही केलेलं.
पप्पा, पप्पा दे.
माझं आत्ता जेवण व्हायचं आहे 5-10 मिनिटांनी, म्हणजे करणार आहे म्हणलं लाईव्हला लवकर येऊन जावा, नाही तर खूप उशीर होतो मग.
पप्पा दे.
आमचं उशिराच जेवण असतं, 10:30-11 वाजता.
पप्पा दे, पाय ठेव इकडे.
कुठे राहता तुम्ही रवी? मी पुण्यामध्ये राहते, पुण्यामध्ये. तुम्ही कुठून लाईव्हला जॉईन केले सांगा, कोणत्या शहरातून बोलता ते सांगा. आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा प्लीज. मी पुण्यामध्ये राहते, तुम्ही कुठं राहता? अहमदनगर. रवी. हो ठीक आहे, ठीक आहे, करा सबस्क्राईब प्लीज. मी नाशिकमधून बोलतो. ठीक आहे, मी पुण्यामधून. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल तर. आणि
इथं बस, इथं बस.
लाईक पण करा प्लीज, लाईक नाही आहे अजून. हे मोनू कोण आहे? मोनू आहे का काय आहे? काय ते काय कमेंट्स करतात मला काही समजत नाही त्यांचं. जरा नीट म्हणजे कमेंट्स मराठीत करा, हिंदीमध्ये येत नाही, इंग्लिशमध्ये तुम्हाला टायपिंग करता येत नसेल तर. पुण्यात कुठे? पुण्यात तिथं येरवडा माहिती का? तिथंच आहे मी, पुणे येरवडा.
पापा.
हो, लाईक पण करा, लाईक नाही केलेलं दिसत. हे मोनू म्हणून आहे ते म्हणजे हिंदीत तुम्हाला टायपिंग नीट करता येत नसेल इंग्लिशमध्ये तर मराठीत करा, मराठीत समजेल मला. का तर तिथं काही समजत नाही काय ते तुम्ही कमेंट्स केले, वाचता पण येत नाही.
मनोज काय? हा, तेच मला समजत नाही ना, ते इंग्लिशमध्ये टायपिंग करते तर. बेबीला दाखवा. हे इथं पिल्लू, हाय कर. पिल्लू, हाय कर. हाय. काय खातो तू? दाखव काय खातो. काय खातो दाखव ना. काय खातो दाखव.
जरा दाखव.
चॉकलेट दे त्यांना, दे चॉकलेट. नाही देत, नाही म्हणतोय. अजून बोला, काय म्हणता? सबस्क्राईब केलं का नाही? लाईक करा प्लीज, लाईक नाही दिसत आहे. रवी, मनोज, लाईक करा प्लीज. अमित, लाईक करा. सपोर्ट करा प्लीज. ए पिल्लू, तसं नाही करायचं. लाईक करा. ठीक आहे, ठीक आहे, thank you. असं सपोर्ट राहून द्या. जे कोण नवीन असेल त्यांनी पण समजून घ्या आणि त्यांनी पण व्हिडिओ माझे बघत जा. MD, hello hello. क्या हाल समाचार है? ठीक है सब यहाँ पे. आप बताओ, आप कहाँ से हो? जेवण वगैरे झालं का तुमचं? ठीक आहे, धन्यवाद. ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं असेल, लाईक केलं असेल त्यांना. मी घोरपडी, ASI army support इथे असतो हॉटेल. घोरपडी, घोरपटी, घोरपडी कुठलं इथं पुण्यामधलं का? घोरपडी पुण्यातच आहे ना? हां. पटना से हूँ. ठीक है, पटना से. सबस्क्राईब करो प्लीज, लाईक भी करो.
चल हात धुतो काय?
घोरपडी कुठं? पुण्यातलेच घोरपडी आहे का?
पुण्यातच घोरपडी, अजून कुठे आहे?
आता अजून पण असते ना कुठं? मला काय एवढं पुण्यात माहिती आहे मला घोरपडी, म्हणजे कधी गेले नाही आणि इथून किती लांब आहे ते पण माहीत नाही, पण घोरपडी म्हणून माहिती आहे पुण्यात. आप कैसे हो? मैं बहुत अच्छी, बढ़िया हूँ. आप बताओ, आपका हालचाल कैसा है? लाइक भी करो प्लीज़, कमेंट्स. ए चॉकलेट अडक ना पिल्लू. लाईक करा प्लीज, सबस्क्राईब पण करा. हो, पुण्यामध्ये आहे. हां, तेच घोरपडी पुण्यातच आहे. पिल्लू, चॉकलेट काढ तोंडातून. हे बघा, दोन दोन चॉकलेट तोंडात ठेवलेत. आकर आकर, अडकन पिल्लू, सुदेश अडकन हा मस्करीत. हे बघा चॉकलेट त्याच्या इथं लाईव्हच्या नादात त्या तोंडात चॉकलेट अडकायचं. नो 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 नो, बाहेर काढ, बाहेर काढ, हातात घे.
काढ तू बाहेर, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर बाहेर.
फेकून देऊ का? बाहेर काढ.
नाही?
तो खेळत आहे मगापासून, राहून दे.
तो काय करतोय, तोंडात ते चॉकलेट घेतोय आणि बाहेर काढतोय, तर भीती वाटते ना रे, तर गेलं गेलं अडकलं तर काय करायचं? ते लाईव्हच्या नादात त्याचंच अडकन ते उगाच म्हणून. हा, लक्ष देते बाळाकडून का तर लाईफचं पण आहे जास्त इम्पॉर्टंट, पण बाळाला बघणं पण तेवढंच गरजेचं आहे ना, तर बाळाला पण बघते. त्याचे पप्पा आहेत ते बघते, तर काय मला टेन्शनच नाही. ते बघते तिथं झोपले झोपले ते पण बघते. <laughs> पिल्लू, हाय कर बरं एकदा. नाही, पूर्ण अंग चिकट केले. पिल्लू, लवकर ते चॉकलेट फिनिश कर. मग हाने हात धु, तोंड धु, सगळं हात तुम्ही चिकट केले. अजून बोला. ओ, लाईव्हला तुम्ही पहिला आलात का? ठीक आहे, धन्यवाद. असं सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट्स पण करत जा. लाईव्हला आलात, कमेंट्स केले, लाईक केलं तर म्हणजे मला अजून तेवढंच म्हणजे खुशी होईल आणि मी रोज लाईव्हला येत जाईन आणि व्हिडिओ पण पोस्ट करत जाईन. जे व्लॉग छोटे मोठे काय असतील ते पोस्ट करत जाईन, तेवढंच मला बरं वाटेल. सबस्क्राईब पण करा प्लीज. कमेंट्स आले पण लाईक कमी आहेत कमेंट्सपेक्षा. हे पण बरोबर आहे की म्हणजे एकानीच दोन दोन तीन म्हणजे जास्त कमेंट्स एकाचेच म्हणून लाईक कमी आहेत. तसं काय नाही, पण लाईक पण करा. अजून बोला, तुमचं जेवण झालं का?
चल, खाल्लं का चॉकलेट तू? चल, हातात तोंड धुवायला.
जेवण वगैरे झालं का तुमचं? पिल्लू, चॉकलेट फिनिश करा ना, हात धुवा. बोला, अजून काय म्हणतात? कमेंट्स केले तर मला ते वाचून म्हणजे बोलायला पण जास्त म्हणजे सोपं पडेल. इथं मला ते मोबाईलचा स्टँडच नाही आहे. आणलेलं आहे मी, पण ते खराब झालं, थोडं तुटलं ते, तर नीट ते इथं हेच होत नाही.
हात नाही लावू, शी आहे.
त्या मोबाईल पूर्ण हलतो.
थांब, खाली बस तू. खाली बस.
ते आता नवीन आणणार आहे चांगलं. थोडी आता आहे थोडंसं अडचण म्हणून नंतर आणणार आहे. यूट्यूबचं मी जास्त एवढं काढतच नाही ना व्हिडिओ हे ते, म्हणून तर आत्ता काही आणलं नाही. जेव्हा मी रोज रोज कंटिन्यू व्हिडिओ टाकत जाईन, व्लॉग करत जाईन, माझे लाईव्हला येत जाईन, मग तेव्हा मी आणन ते. आत्ता पण आहे, पण ते थोडंसं खराब झालेलं आहे म्हणून ते मला वापरताच येत नाही. अजून बोला.
करतो बे.
अरुण राजपूत.
तसं नाही बोलत.
एक आहे.
या लाईव्ह. एक मिनटं हे. अमित पाल, मी मुंबई दादरमध्ये, मुंबईमधून आहे का? मी कमेंट्स ते वरवर गेले ना, तर आत्ता मी ते बघते. कोणचे कमेंट्स नाही का वाचले नाही तर उगाच होय वाईट वाटेल ना म्हणून. रवी अहमदनगर. रवी गुंजन घोरपडी म्हणजे कामाला आहेत का तुम्ही? राहतात नगरला. ठीक आहे, ठीक आहे. अजून बोला. आता मला जेवण करायचं आहे. मला पहिले लाईव्हला येऊन मग नंतर जेवण करावं का तर खूप उशीर होतो ना मग, 12-1च वाजतं मग आम्हाला. कसं लहान बाळ आहे तर नीट पटापटा जेवण पण नाही करता येत. त्याला थोडंसं बघायला लागतं, वरडायला लागतं, इकडं तिकडं करत करत अर्धा तास तर होऊन जातं जेवण वगैरे करायला. मग उशीरच होतो, मग डायरेक्ट 12च वाजतात आम्हाला, 12च वाजून जातात म्हणून. अजून बोला, काय म्हणतात मग? पिल्लू. कर फिनिश. काय बोलायचं आहे काय तुला? नाही बोलायचं?
किती आला एक?
येते जाते. ओ नो, ओ नो म्हण. हा हा.
चल तो बाकी कर आता बंद कर खायचं.
ओके.
किती मिनिटात झालं कर.
हाय बेबी, हाय पिलू, हाय कर, हाय कर, हाय हाय कर. तू चॉकलेट दाखवतो, ते चॉकलेट दाखवतो. जा पप्पा संग जा ना, हात धु. हा, तो चालले त्यांचे पप्पा.
हे नको आताशी खाऊन दे त्याला.
तो हात धुवायला आलाय.
आता नको, खातो पहिले खा.
पिलू, ते पहिले फिनिश कर, मग हात धु.
फिनिश कर, फिनिश कर. मग फेकून देते, फेकून देते.
बरं नाही ऐकणार तो.
परत तेच करू का मी?
<laughs> हे बघा. <laughs> ए अडकन ते वगैरे अडचण येत जात, त्यांनी पटकन बाहेर काढलं.
डुगू चावते, चाव चाव.
<laughs> तोच माझा मुलगा खूप त्रास देतो मला. चला मग भेटू नंतर. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. बाय. आता आम्हाला जेवण करायचं आहे, उशीर होतो मग खूप. उद्या सकाळी माझ्या मिस्टरांना कामाला जायचं आहे ना, मग उशीर होतो जेवण वगैरे करायला. चला बाय. जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा प्लीज. धन्यवाद. जे माझ्या लाईव्हला आज आलं, माझी लाईव्ह पूर्ण बघितली, त्यांना धन्यवाद. Thank you. Bye.